ऐका देवाला ऐका देवाला सांगून गेला सोंगडा, ऐका देवाला ऐका देवाला सांगून गेला सोंगडा. हरीचा मार्ग खरा, हरीचा मार्ग खरा, हरीचा मार्ग खरा, हरीचा मार्ग खरा. ए उठा उठा रे उठा उठा रे भजने देवानो, उठा उठा रे उठा उठा रे भजने देवानो, ऐका रे रे सोमगटेनो खंडेराव विठ्ठल. देवाले देवाले व्हावं तुम्ही साव, देवाले देवाले व्हावा तुम्ही साव. हरिनामाचे पड भजना देवाला आरे, हरिनामाचे पड देया भजनाला आले. विठ्ठलाचे स्वरूप घेऊन जाणून घे रे, विठ्ठलाचे स्वरूप घेऊन जाणून घे रे. तुका म्हणे रे वैकुंठवाशी आम्ही पांडुरंगा, तुका म्हणे रे वैकुंठवाशी आम्ही पांडुरंगा. विठ्ठल बोला पांडुरंग बोला. याला बोली भाषा म्हणतात. दादा हे बोली भाषण म्हणून राहिला आहे. करता करविते सरस्वती माता ठाणगावचे सिद्धिविनायक. आवाज द्यावे आवाज द्या रे पांडुरंगाला, आवाज द्या रे आवाज द्या रे खंडेरावाला. आला रविवार आला रविवार देव मल्हारीचा, आला रविवार आला रविवार शिवशंकराचा, आला रविवार आला रविवार सूर्यनारायणाचा. ए रविवारच्या रे दिवसाला तू रे मल्हारी जप कर, रविवारच्या रे दिवसाला तू रे मल्हारी जप कर. ध्यानामध्ये रे ध्यान गड्या रे सल्लार मल्हारी. खंडेरावा बरोबर सेल्फी काढू जेजुरी गडाला, खंडेरावा बरोबर सेल्फी काढू मंदिरामध्ये. आता रे आता रे जावद वारे देवाच्या भजनी व, आता रे आता रे खंडेरावाच्या रविवारी आलो. वैकुंठ माझा देव मल्हारी देव. आव एकच गडा एकच गडा जेजुरीचा राजा, एकच घड्या एकच घड्या जेजुरीचा राजा. जेजुरीला रे जातो खंडेरावा तुला पाहतो रे, जेजुरीला जातो खंडेरावा तुला पाहतो रे.
अ, तुला पाहुनी रे देवा झाला आनंद रे, तुला पाहुनी रे देवा झाला आनंद रे. खंडेरावा तुला पाहतो रे रे, जेजुरीला जातो रे, खंडेरावा तुला पाहतो रे. पाहून दमला रे भक्त देवा, पाहून दमला रे भक्त देवा, इसरू नको रे वाट रे खंडेरावा या भक्ताचे, इसरू नको रे वाट रे खंडेरावा या भक्ताचे रे. उठा उठा रे भजनी आता खंडेरावाले घरी, उठा उठा रे भजनी आता खंडेरावाले घरी, खंडेरावाले घरी बबड्या खंडेरावाले घरी. जय मल्हार. हे काही बोली भाषेचं भजन होतं. ज्याला आवडत असेल व्हिडिओ त्याने शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. यूट्यूब चॅनलवर श्याम सोनवणे करता करविता मराठी YouTube channel, Shyam Sonawane Insta I D Marathi यांचं व्हिडिओ शेवटपर्यंत त्या कोणाला चुकीचं वाटत असेल तर त्यांना फोन करून सांगू शकते. आता ते थोड्या वेळानं नंबर टाकतील. नमस्कार. करता करविता.